आंबेडकरांनी स्थापन केलेल्या बाबासाहेबांच्या प्रत्येक महाविद्यालयाला मुख्यमंत्री भेट देत नाहीत. मुख्यमंत्री दलित विरोधी आहेत, त्यांना बाबासाहेबांचं कॉलेज बंद पाडायचं आहे, ते फक्त दिखावा करतात. येणाऱ्या लोकसभेमध्ये दलितांनी पूर्णपणे भारतीय जनता पक्ष असेल, एकनाथ शिंदे असेल, त्यांना पूर्ण नाकारलेलं आहे. कारण मुख्यमंत्री हे बाबासाहेबांच्या संस्थेला काही मदत करत नाही. दलितांचे जेवढे 20,000 कोटी आहेत त्यांनी सर्व पैसे लाडकी योजना, त्याच्यानंतर वारकरी पंथ इतर ठिकाणी वळवले, हे चुकीचं आहे. मुख्यमंत्र्यांनी 300 विद्यापीठाची जी आम्हाला परवानगी होती अनुसूचित जाती जमातीला 200 केले. मुख्यमंत्र्यांनी व्हॅलिडिटीची अट मुद्दामून दलितांना लावली, OBCला SBCला 6 महिन्याची अट मुदत दलितांना नाही. तर आम्ही संपूर्णपणे मुख्यमंत्र्यांच्या विरोधात आहोत. मुख्यमंत्र्यांना सिद्धार्थ कॉलेजला येण्यास वेळ नाही, परंतु त्यांना बाकीच्या मंदिरात जाण्यासाठी वेळ आहे. मुख्यमंत्री विसरतायत. आंबेडकरी समाज सिद्धार्थ कॉलेज हे आमच्यासाठी श्रद्धास्थान आहे आणि आम्ही हे अपमान खपून घेणार नाही. मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांच्या पदावर जावं लागेल. येणाऱ्या निवडणुकीत आम्ही त्यांना आमच्या ताकद दाखवू.
सर, वर्षा बंगल्यावर नुकताच वर्षावासाचा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांनी संपन्न केला. एकीकडे बौद्ध समाजाला आपलंसं करण्याचा कार्यक्रम आहे आणि दुसरीकडून आंबेडकरी समाजाला कलुषित करण्याचा हा कार्यक्रम आहे, याबद्दल काय म्हणाल आपण?
नाही, हा धार्मिक विषय आहे. त्यांनी भंतेजींना बोललं, वर्षावाचा कार्यक्रम घेतला, हा विषय वेगळा आहे. पण त्यांनी बाबासाहेबांचं स्वप्न होतं की अनुसूचित जाती जमातीच्या मुलांना शिक्षण देणं, त्यांची प्रगती करणं हा मुख्य उद्देश आहे. त्याच्या बाजूने ते नाही आहे, त्यांच्या विरोधात ते आहेत आणि ते आम्हाला मान्य नाही आहे. मंदिरांना पैसे देण्याबद्दल आमचा विरोध नाही आहे, तुम्ही द्या, परंतु पहिलं महाराष्ट्रामध्ये कॉलेज शाळा हे काढणं गरजेचं आहे. जोपर्यंत ते काढत नाही तोपर्यंत दलितांचा उत्थान होणार नाही. तरी मुख्यमंत्री का लक्ष देत नाही? मंत्री बाजूला राहतात पण ते सिद्धार्थ कॉलेजला भेट द्यायला येत नाही. कॉलेज पडायला आलेलं आहे, कॉलेज बंद पडण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. विद्यार्थी लिव्हिंग सर्टिफिकेट काढायला लागले, त्यांना बाबासाहेबांचं कॉलेज बंद करायचं आहे का? आता येणाऱ्या निवडणुकीत त्यांना मुख्यमंत्री आम्ही राहू देणार नाही.
समाज कल्याण मंत्री रामदास आठवले साहेब केंद्रीय मंत्री असताना देखील त्यांच्या पक्षाला असं वारंवार आंदोलन करावं लागतं आणि आंदोलन करून देखील मुख्यमंत्री त्याची दखल घेत नाही, याबद्दल काय म्हणाल आपण?
रामदास आठवले केंद्रीय मंत्री, आमची युती आहे भारतीय जनता पक्षासोबत, त्यांचं प्रोटेक्शन कमी करण्यात आलं तर मुख्यमंत्र्यांच्या आमदारांना 2-2 गाड्या आणि आमच्या आठवले साहेबांना दोनच पोलीस, हा कुठला नाही आहे. आठवले साहेबांनी मुख्यमंत्र्यांना 2 वेळा पत्र दिले की बाबासाहेबांच्या कॉलेजला भेट द्या, आमच्या चर्चा करा, तरी ते आठवले साहेबांच्या पत्राला कयाची रुपये दाखवतात. काय चाललंय? आम्ही युतीमध्ये आहोत की नाही? त्यांचं नाव का नाही आहे? अजितदादा पवारचं नाव असतं, मुख्यमंत्री आठवले साहेबांचं का नसतं? आम्ही महायुतीत असताना देखील आठवले साहेबांचं नाव, आठवले साहेबांचा फोटो का नसतो? त्याचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो या ठिकाणी.
मागच्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जे काही सत्तापलटचं राजकारण चाललं होतं त्या राजकारणामध्ये आपण सगळे ज्ञात आहोत. अशा परिस्थितीमध्ये सर्वात जास्त नुकसान जर कोणाचं झालं असेल तर ते म्हणजे सामाजिक न्याय विभागाच्या लाभार्थ्यांचं. सामाजिक न्याय विभागाचे लाभार्थी म्हणजे कोण, तर SC ST OBC हा प्रवर्ग.
कोविड काळाच्या दरम्यान या महाराष्ट्र शासनाने सिद्धार्थ महाविद्यालय, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेलं महाविद्यालय आहे, या महाविद्यालयाला कोट्यावधीचा निधी मंजूर केला होता. अर्धा अधिक निधी वर्ग झालेला आहे, त्याचं काम सुरू झालेलं आहे. आज अर्धा अधिक काम पूर्ण झाल्यानंतर बाकीचं काम अतिशय बिकट अवस्थेमध्ये तसंच पडून आहे. अशा परिस्थितीमध्ये ज्या निधीची आवश्यकता आहे हे कॉलेज सुधारण्यासाठी, या कॉलेजचं रंगरेगोटी करण्यासाठी आणि त्याला मेंटेन करण्यासाठी, तो निधी नेमका मुख्यमंत्री महोदयांनी थांबवला. आता मुख्यमंत्री महोदयांनी थांबवण्यामागचं कारण काय, तर 2.5 वर्ष झाले सामाजिक न्याय विभाग हे जे खातं आहे याला अजूनही सेपरेट मंत्री माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिला नाही आहे. या कारणामुळे हे खातं जे आहे मुख्यमंत्र्यांकडे सीमित राहिलेलं आहे. आणि परिस्थिती अशी आहे की ज्या ज्या वेळेस सामाजिक न्याय विभागाचं काम घेऊन प्रतिनिधी मंत्र्यांकडे जायचे तेव्हा तो एक काम मार्गी लागायचं, पण आज मुख्यमंत्र्यांकडे ते खातं असल्यामुळे <clears throat> त्यांची भेट होत नाही. भेट झाली तर विषय मार्गी लागत नाही.
कार्यक्रमाला येत नाही.
पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या वतीने अनेक कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमाला राज्यपाल महोदय आलेले आहेत, पण मुख्यमंत्री येत नाहीत. मुख्यमंत्र्यांना अनेक वेळा सांगून झालं की आज महाविद्यालयाची परिस्थिती काय आहे ती बघा. <clears throat> 1953 सालपासून ते महाविद्यालय आहे, त्यापूर्वीची ती इमारत आहे. म्हणजे एकटे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये पीपल्स एज्युकेशन सोसायटी उभी करून त्याला सिद्धार्थ महाविद्यालय निर्माण केलं आणि तेही त्या काळामध्ये जेव्हा अर्न अँड लर्न कन्सेप्ट नव्हतं. भारतामधलं पहिलं अर्न अँड लर्न कन्सेप्टवरती चालू झालेलं सकाळचं मॉर्निंग कॉलेज म्हणजे सिद्धार्थ कॉलेज.